हिंगोली विधानसभेमध्ये जनतेमधून मुटकुळे यांच्यावर नाराजीचा सूर दिसून येतोय. मागील दहा वर्षात आमदार तानाजी मुटकुळे यांनी विकास केला नाही, यामुळे आम्ही आमदार तानाजी मुटकुळे यांना तिसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवणार नाही, अशा संतप्त प्रतिक्रिया हिंगोली शहरातून नागरिकांनी दिल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी, बघूयात.
सध्या आपण हिंगोली शहरातील संविधान कॉर्नर मध्ये आहात. इथं काही अ, जे आहे तर फुटपाथवर काम करणारे कामगार आहात. आपण त्यांना विचारूया की हिंगोली विधानसभेचा जे आहे तर विकास झालेला आहे काय? मागील दहा वर्षापासून जे नेतृत्व केलं अ, आमदार अ, तानाजी मुटकुळे यांनी आपला विकास केला आहे का नाही? काय सांगणार दादा, आपल्या हिंगोलीचा विकास झाला का नाही?
तानाजी मुटकुळेने काही विकास केलेला नाही आहे. आणि हो, हिंगोलीमध्ये का काय काय आहे, कोणती फॅक्टरी आहे, काय आहे, रोजगारला काय आहे? फुटपाथवरचे लोकाला बसू देत नाही, झोपडपट्टी राहिले, काय विकास होणार?
अ, मागील दहा वर्षामध्ये तानाजी मुटकुळे यांनी आपल्या हिंगोली विधानसभेचा विकास केला का? काय सांगणार, विकास केला का नाही केला?
विकास काय नाही केला, सगळ्याला काय दिला नाही आपणाला. आमच्या घरा उडून टाकला, पुरा परेड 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 उठवून टाकला, रोजगार गरीबच्या घरा उडून टाकला.
तानाजीराव लोकांचे गरीबाचे
घर उडून टाकलं म्हणजे काय म्हणण्याचं काय म्हणजे?
हे हे जलेसूरची क्रांती करायला लागले होते.
अच्छा.
तो हे काय केला नाही, क्रांती बी झाला नाही, आमचे काय कारण झाला नाही आमच्या घराच्या बी.
हा.
आम्ही किराया भरायला लागले, दो- दोन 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 साल झाले किराया भरायला लागले, काम करायला लागले. किराया भराव की घर खाय आपण की किराया भरू.
काय सांगणार काका, आपल्या हिंगोलीचा विकास झालेला आहे का नाही झाला?
हिंगोलीचा काय विकास झालेला आहे हो? तानाजीरावने गरिबाचे घर तोडले, दोन वर्षांनी फिरवायले, ही जागा द्यायलो ती जागा द्यायलो, काहीच नाही. आपला पंधरा वीस कोटीचा बंगला बांधून बसले. आम्ही गरीब हिंडायलो, दोन वर्षांनी भाडं भरायलो, चपली शिवून आमचा ग- गुजारा करायलो. आई वडील रस्त्यातच मेले.
सध्या येणाऱ्या वीस तारखेला अ, मतदान आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणाला निवडून देणार आहे, कोणाची पसंती आहे?
सर, अब ये तो कैसा है, जो विकास करेंगे, अभी हम सोचेंगे किसको मारना है, क्या है, अभी तो कुछ अभी सोचे नहीं.
अ, विद्यमान आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितलं आहे की मागील दहा वर्षामध्ये त्यांनी विकास केलेला आहे. काय विकास झाला नाही झाला?
नाही, काहीच नाही झाला सर, काही विकास झाले नाही, काय केलं नाही, काय नाही, फक्त आश्वासन आहे.
अजून काही अ, नागरिक आपल्या सोबत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हिंगोलीच्या विधानसभेचा विकास झालेला आहे का किंवा म- मतदान म्हणून ते कोणाला करणार आहे? काय सांगणार काका, येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेला तुम्ही कोणाला मत देणार, आपला अमूल्य मत कोणाला देणार?
ते आम्ही कोणाला देऊ, ते ते आम्ही नाही सांगत मत कोणाला देणार, म्हणजे हे मतदान दान आहे.
आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये मला परत निवडून देणार.
काय काम केलं दाखवा ना तुम्ही हिंगोली जिल्ह्यात काय काम केलं? कुठे शेतात मालाला भाव आहे का? काही कापसाला भाव आहे का? सोयाबीनला भाव आहे का? काय केला विकास तुम्ही सांगा ना. हा, काय भाव केला तुम्ही सांगा ना.
तर हे होते हिंगोली शहरातील नागरिकांच्या ज्या आहे तर प्रतिक्रिया. त्यांनी असं सांगितलेलं आहे की तानाजी मुटकुळे यांनी मागील दहा वर्षापासून कोणत्याही प्रकारचा जे आहे तो विकास केला नाही. हा, नागरिकांचा विकास नाही केला परंतु स्वतःचा विकास केला असं त्यांनी दर्शवलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही त्यांना मतदान करणार नाही, कारण की लंबी रेस का घोडा कोई नाही होता असंही अ, नागरिकाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता तेच पाहणं ग- गरजेचं आहे की सतरंजी लढतमध्ये, या सतरंगी लढतमध्ये हिंगोली विधानसभेची बाजी कोण मारते. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.